आमच्या ज्याची पद्धत होती ती चालू ठेवावी लागेल आणि हे काम आमच्या कुटुंबातील नवी पिरी ही नक्की करेल आम्हाला विसरते हे आम्हाला लोकांचं काही जबाबदारी असेल तर नव्या पिढीची जास्त नवी पिरी आधी खात्री ही Yeah, uh, so that... साहेब हो तुम्ही जसं म्हणला की या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाऊन नव्या पिढीला काम करावं लागेल पण दादा जाऊन अजून अठ्ठेचाळीस तास तास सुद्धा उलटले नसले तरी सुद्धा त्यांच्या पदाबाबत किंवा त्यांच्या सगळ्या एकंदरीत धोरणाबाबत चर्चा होऊ लागली आहे मुंबईत बैठका होत आहेत याकडे तुम्ही कसं बघताय की या सगळ्या गोष्टीला घाली होतीये का किमान काही अवधी त्या गोष्टीला जाणं अपेक्षित आहे असं याच्या विषयाचे आणि त्याचा हे त्याचा इतर आहे की त्याचा वाचतोय ते हातोय हे मुंबईचं आहे शेत सफल कसे शेवट तस्कर आहे प्रमुख आहे तो त्याचा अधिकारी आहे त्यांना त्याच्यामध्ये प्राधान्य काय करावं हे चर्चा झाली होती कारण पवार एकत्र अति अनेक जणांनी भावना देखील व्यक्त केलेली आहे की काही जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आज पाहिजे पक्ष एकत्र होते काय अशी चर्चा होती असं आहे की आगी अॼु सिती माना इहो आवाज़ हा आ आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीची विधीमंडळाची बैठक होत पवार यांना मिळणार आहे शपथ देखील साहेब जसं तुम्ही म्हणाल की आता दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या ज्या सगळ्या चर्चा होत्या त्या महापालिकेत आपण बघितलं की दोन्ही राष्ट्रपती एकत्र लढले काही ठिकाणी यश आला काही ठिकाणी अपयश आलं पण आता पुढची भूमिका तुमच्या मोठी जबाबदारी असेल पुन्हा एकदा तर या सगळ्या गोष्टी कधी या संदर्भात थोडं आहे काही सांगणार हे सगळ्या चालेल हे झालं फे असे आमचे काही कडे याच्यात सतत होते आणि ते त्या सगळ्यांना एकत्रित करण्याच्या प्रक्रियेचा दर येऊन पोषळ होते शेवट तेव्हाच लिहि आम्हाला लोकांना केलं होतं जर हा आदर झाला काळातला सगळं हे पुन्हा एकदा सगळ्या तुमच्या पक्षातल्या लोकांवर असेलच त्यामुळे आगामी पक्षाची वाटचाल आणि त्यासोबतच पुन्हा एकदा एकत्रीकरणावरचे मुद्दे या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघणार आहात आणि तुम्ही जसं काल स्वतः नदीची पाहणी करायला लागणार आहात तुम्हालाही ते आता जाणवते की कुठेतरी मोठं परत स्वतःहून थांबायला लागेल स्वतः जायला लागेल त्यामुळे

साहेब खरं तर या संदर्भात कुठली चर्चा झाली तर भाजी दादांच्या जाण्यामुळे अनेक प्रशक्क अनेक गोष्टी ज्या आहेत त्या वेगळ्या झाल्या असं दिसत त्या संदर्भात कुठली चर्चा झाली का तुमची आणि इतर राष्ट्रवादी शिक या संदर्भात चपटी होते किंवा कुटुंब मानाची होते नरेश आदा काल आलते सुप्रत राहिली त्या

सर हिंदी में एक बार हिंदी में बता दीजिए सर आज सुप्रिया सुनित्रा पवार शपथ लेने वाली है क्या आपको इस बात की जानकारी है नहीं तो क्या होगा, तो ने तो होगा, और जो अभिमान में आया है इसे लगता है कि तो काशी ने कुछ तय किया है क्योंकि कुछ तो लोगों का नाम आया है जैसे खुश तो पटेल

एकत्र याच्या महिने जयंत पाटील यांच्याकडून होत सगळं डिस्कशन या लोकांनी केले दुर्द्या अग्रता असं दिसत कल खाने कि जी मुंबई मध्य चर्चा कल्पना सर आपके परिवार की आपकी बहू महाराष्ट्र की पहली महिला उप मुख्यमंत्री बनेगी हालांकि अवसर बहुत शुभ नहीं है पर आप ही परिवार एक तरीके सेट कर रहा है फैमिली डू यू थिंक

झाल्यानंतर या दिल्ली मध्ये आणि महाराष्ट्र मध्ये नियोजन चित्र दिस अशी चर्चा आहे की दिल्ली मध्ये सुभेदार स्थान दिलं जाईल केंद्रामध्ये मोठ्या पदावर आणि राज्यामध्ये रोहित पवारला मंत्री पदावर घेतलं जाईल सर आपने बताया की आपको कॉन्फिडेंस में नहीं लिया गया था एनसीपी के नेता कॉन्फिडेंस में सुमित्रा पवार का नाम आगे ठेके से सही है अलग कॉन्फिडेंस में खाली शिक्षित जीवन है हमारे यहाँ अलग है पर क्या आपके परिवार के हैं आपका परिवार इसमें काफी क्लीयूजली इंवॉल्व्ड है परिवार की समस्या हो तो साथ देने के लिए है अगर रखें सही हैं पवारजीना मागे मंत्रिमंडळाचा आज शपथविधी होतोय घाई गाई शपथविधी केला जात आपली आपलं काय मार्गदर्शन पक्षाने जे काही दिसते पक्षाने अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव पुढे येतं खरं तर अभ्यास अचानक झाला आणि अचानक पद्धतीनं सुनेत्रा पवारांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी पुढे येतं नेमकी काय कारण तुम्हाला असं वाटत की ही कारण या संदर्भात असू शकतो पक्षाची जबाबदारी करणार असेल तुम्ही आणि त्याच्यातून पक्षाने सगळं मान्य आहे एवढी जयंत पटेल पटेल जयंत पटेल चर्चा सुरू होती परंतु आता जी घटना परिस्थिती आहे यावरती कोणी भाष्य करायचा नाही परंतु शशिका शिंदे वेळवेळी सांगतात की आम्ही एकत्र हा निर्णय घेतला होता परंतु आता जे निर्णय होतात तर काय नाही मला एवढ वाटत सुरू करावी त्यासाठी एक खर्च होत सी वगैरे आणि निर्णय आत्ता जाहीर करायचा होतात सारखे

एक मतप्रवाह असा आहे की दहा दिवस जरी या घटनेला अजून होत नाही तुम्ही असं म्हणताय की कोणाला तरी पुढे येणं स्वाभाविक आहे पुढे येतील पण पण ह्या सगळा कालावधी थोडा जर उलटला असता कारण की ही कार्यकर्त्यांची भूमिका आहे तुम्ही देखील कार्यकर्त्यांसोबत नेहमी राहिलेला आहात फक्त हा कालावधी जो आहे हा थोडा जर पुढे गेला असता तर याच्यातनं एक अजून एक थोडा पॉझिटिव्हिटी असेल किंवा एक पुन्हा एकदा पक्षाचं नेहमीप्रमाणेच एक भूमिका असेल ही वेगळी राहिली असते असं वाटत नाही पक्षामध्ये सुद्धा राहावा यासाठी काँग्रेससाठी चर्चा सुरू होती आणि ती चर्चा पॉझिटिव्ह होती आणखी प्रोसेस अशाच पद्धतीने सुरू राहील असं तुम्हाला मुद्दा असा आहे हे प्रश्न तो आहे की तुम्हाला सगळ्या प्रोसेस मधून बाजूला ठेवलं गेले जाणीवपूर्वक तुमच्या पक्षावर आधी दाऱ्यांकडे गेल्याने आता सगळं म्हणजे भाजपच चालवणार अशी चर्चा आहे त्यासाठी सगळं केलं घडून आणलं गेले मग आता कशासाठी एवढी पवार साहेब सुमत नाही तुम्ही सहमत आता या सगळ्या गोष्टी चर्चा नाही मग आता दोन्ही राष्ट्रवादी दादांची इच्छा होती इच्छा होती आमची इच्छा त्यांची दिसत नाही हे सगळं झालं त्याच्यामधून साहेब एकंदरीत हा जी परवा घटना संपूर्ण राज्याला नाही तर देशाला चटका लावून अशा अपघात वारंवार घडले परंतु बारामतीच्याच ठिकाणी हा दुर्दैवी अपघात घडावा याची तांत्रिक मूल्य काय साहेब हा अपघात घडला आहे त्या दिवसापासून समाज माध्यम असतील किंवा अनेक नेते मंडळी सुद्धा असतील किंवा अनेक जण असतील तर या संपूर्ण घटनेकडे वेगळ्या नजरेने बघत आहेत काही जणांचं असं म्हणणं आहे की काही फाउल प्ले सुद्धा या गोष्टीमध्ये झाला असावा तुम्ही पहिल्याच दिवशी क्लिअर केलं होतं की हा निव्वळ अपघात आहे पण जर तांत्रिक मूल्यांबाबत हा जरी अपघात असला चर्चा घडवणं किंवा या सगळ्या गोष्टी थांबवणं अपेक्षित असं म्हणतात सकाळी दादांची आठवणी तुम्हाला कशा जागी दादां आपलं बोट धरून दादा पुढे आले धावत गेले

दोन्ही राजकारणी एकत्र येऊ नये घडवलं गेलं असं बोललं जात आहे जी मंडळी दोन्ही पक्ष एकत्र आल्यामुळे त्यांचं महत्व कमी होणार होत त्यांनी हे सगळं घडून आणलं असं वाटतं साहेब असे पण अनेक ठर म्हणजे अंदाज असा होता दादा आपण दादांच्या दादा एकत्र आल्यानंतर आपण सोबत जाणार होता दादा जर आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर आपण भाजप बरोबर जाणार होता का दादा दादा ऑलरेडी भाजपमध्ये आहेत सत्तेमध्ये भाजपसोबत